आत्ता भाज्या प्रचंड महाग आहेत आणि भाजीला देखील काही नसतं, थोडीशी खराब झालेली भाजी मिळते, त्यामुळे मीही असंच काहीतरी कडधान्य बनवत असते. आज मी रात्रीच्या जेवणासाठी इथे मस्त झक्कास असा बेत केलेला आहे. हरभरे मी भिजत घातले होते रात्रीच, दुसऱ्या दिवशी काहीतरी बनवायचं म्हणून. याच्यासोबत दुसरं काहीच बनवणार नव्हते, त्यामुळे हेच मी लपतप किंवा रबरबीत बऱ्याच ठिकाणी म्हणतात असं बनवत आहे. म्हणजे थोडंसं त्याला रस्सा भाजी असं म्हणू शकतो. त्यासाठी इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. कांदे सोलून ते चांगले धुवून घ्यायचे, कारण यामध्ये या दिवसामध्ये त्याला थोडीशी बुरशी येते, काळे पडलेले असतात, त्यामुळे कांदे मी चांगले धुवून घेतले, लांब लांब असे कापून घेते. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलाय. मस्त चमचमीत अशी भाजी बनवतीये, अप्रतिम होते. या माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाल छान पिकलेला टोमॅटो घ्यायचा. टोमॅटो मोठा मोठा मी कापून घेतलाय. टोमॅटोची इथे मी प्युरी किंवा पेस्ट बनवून घेत आहे, पाणी न घालता. फक्त टोमॅटो आहे यामध्ये, बाकी काही नाही. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट तयार नसेल तर यामध्ये तुम्ही आलं लसूण देखील घालून बारीक करू शकता. माझ्याकडे पेस्ट बनवलेली आहे, त्यामुळे फक्त टोमॅटो मी बारीक करून घेतला. इथे कांदा देखील लांब लांब छान कापून घेतलाय. बऱ्याचदा हरभऱ्याची भाजी बनवत असताना आपण ते अगोदर शिजवून घेतो, असं काहीही डबल व्याप न करता डायरेक्ट कुकरमध्येच मी एका वेळेला झटपट अशी ही भाजी बनवते. कुकर गरम करून घेतला, त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडेफार काही खडे मसाले घालायचे, जे तुम्हाला आवडत असतील किंवा जे तुमच्याकडे असतील ते. तमालपत्र घातलं मी, एक स्टार फूल घातलंय, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि लांब आपण जो कापून घेतलेला कांदा आहे तो घालायचा आहे. कांदा यासाठी भरपूर वापरायचा आहे, कारण यामध्ये मी कुठल्याच मसाल्याचं वाटण वगैरे बनवलेलं नाही आहे, त्यामुळे कांदा जास्ती वापरला आहे. तीन मीडियम साईजचे कांदे मी कापून घेतलेत. मोठ्या गॅसवरती कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत मी इथे परतून घेतला आहे. कढीपत्ता आणि लांब मधून कापून घेतलेली अशी एक मी मिरची देखील घातली आहे. आलं लसूण पेस्ट एक चमचा यामध्ये घालायची आहे. हे सगळं आता मी परतून घेते. गॅस मोठाच ठेवला आहे. आता जी आपण टोमॅटो पेस्ट, टोमॅटो प्युरी बनवून घेतली होती ती घालते मी. याला आता चांगलं तेल सुटेपर्यंत ही टोमॅटोची पेस्ट मी परतून घेते. गॅस मोठाच ठेवायचा, फक्त अधेमध्ये मिक्स करत राहायचं, नाहीतर हे करपू शकतं. याला तेल सुटल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये आपला AkshadasRecipeचा हा कांदा लसूण मसाला मी इथे वापरते. तुम्हाला मागवायचं असेल तर इथे जो नंबर दिलाय त्यावरून तुम्ही व्हॉट्सअप करून तो मागवू शकता. पूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथे मिळतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कितपत आवडतंय त्यानुसार घालू शकता. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून हे मी परतून घेते. गॅस मी अजूनही मोठाच ठेवलाय, फक्त आपल्याला हे सतत मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये मी गरम पाणी घालतेय.
थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं याला चांगलं तेल सुटेपर्यंत. रात्रभर भिजवलेला चना किंवा हरभरे यामध्ये घालायचे. यातलं मी पाणी काढून टाकलंय. चवीनुसार मीठ घातलं. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे, मस्त टेस्ट येते याच्यामुळे. यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला त्याचा केवढा रस्सा हवा आहे किंवा भाजी जशी तुम्हाला हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्ती करू शकता. मी इथे दोन अडीच ग्लास पाणी घातलं आहे. गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे मी गरमागरम भातासोबत खायला बनवलं आहे, त्यामुळे थोडासा रस्सा याचा बनवलेला आहे आणि यातलं पाणी जास्ती आटलं जात नाही कारण हरभरे पण भिजलेले आहेत. आता याला झाकण लावलं आणि मोठ्या गॅसवरती चार पाच शिट्ट्या मी याच्या करून घेतलेल्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला, वाफ निघून गेल्यानंतर मग झाकण उघडलंय. अप्रतिम असा याचा सुवास येतोय. थोडीशी कोथिंबीर घातली, मस्त जबरदस्त असा हा आजचा माझा बेत तयार झालाय. छान गरमागरम रात्रीच्या जेवणामध्ये असा गरमागरम भात आणि त्याच्यासोबत ही जबरदस्त चमचमीत अशी हरभऱ्याची भाजी म्हणजेच रस्सा भाजी. मस्त बेत झालाय. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण माझ्या या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त चमचमीत मेन्यूमध्ये. धन्यवाद.